तू काय बोलला? राग आला का रे मादर चोदा? तुझी अवकात आहे का रे? हा, तुझ्या आई बहिणीला कोणी जर असा मेसेज टाकला तर तू हेच बोलशील का तुला राग आला का म्हणून?
जाऊ जाऊ दे, सोडून द्या ना, जाऊ दे.
सोडून कशाला देऊ? कशाला सोडून देऊ?
अहो, जाऊ द्या ना आता, जाऊ दे.
सोडून देणार नाही तुला. आता दहा मिनिटात पोलीस स्टेशन मधून कॉल येणार. मला राग आला की नाही हे तुला आता पोलीस सांगतील.
अहो नाही, तसं नाही बोललो.
नाही नाही, राग आला का म्हणजे तुझ्या तू तू तुझे कोण आहे रे मी मादर?
हे जे किरण्या नावाचे व्यक्ती असतात ना, हे हरामखोरच असतात. यांना ना आग असते दहा महिलांना फसवायची, हे करायची, ते करायची, बरोबर ना? तर असो, बस एवढंच मला अपडेट द्यायची होती की ह्या व्यक्तीने मला असे. हॅलो फ्रेंड्स, तर किरण नावाचा व्यक्ती आहे जो मला डी एम करत आहे, I love you पिल्लू असे तसे त्याने डी एम केलेले आहेत. असे नाही, असे भरपूर पुरुष असे असतात की ज्यांना सोशल मीडियावर ज्या स्त्रिया वावरतात ना, त्यांना असं म्हणजे प्रॉपर्टी मॉल दिसतो आणि अशा स्त्रिया जबाबदार आहेत. काही अशा स्त्रिया आहेत सोशल मीडियावर की ज्यांना लोकांना नंबर देत फिरतात, हा माझा भाऊ आहे, हा माझा हा आहे, तो आहे. मग याच्यामुळे काय होते, दुसऱ्या एकल महिला असतात ना, त्यांनासुद्धा हे असे पुरुष ना कॉल मेसेज करतात आणि मेसेजमध्ये लव यू पिल्लू असं तसं. बायकोला स्वतःच्या I love you वगैरे म्हणणार नाही, पण दुसऱ्यांच्या बायकोंना I love you म्हणायला यांना लय तोंड सुटतं. तर असाच या किरण्याला आज धडा शिकवलेला आहे मी. तर स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. रेकॉर्डिंग पूर्ण आहे का आणि तुम्हीच सांगा की हे कितपत योग्य आहे. तर इथं सकाळ झालेली होती आणि मिशोचा आता महा सेल धमाका आहे एक तर दोन तारखेला, तर त्याचे माझे प्रोडक्ट आलेले होते. तर ती मी बघत होती की कोणत्या याला रिव्ह्यू द्यायचा, कोणत्या याला काय द्यायचा. तर इथं मी सर्व प्रोडक्ट बघत होती कधी द्यायचा आहे, काय करायचं आहे. तर अजूनही मी पुण्यात आहे आणि आता हे मिशोचा सेल झाला की मी निघणार आहे. तर हा व्यक्ती ना वारंवार मला मेसेज करत असतो, I love you पिल्लू, एकदा रिप्लाय दे, असं तसं. आणि मग मी त्याला कॉल केला, तर त्याने कॉल केल्याबरोबर सगळ्यात पहिलं तो कॉल कट केला आणि मी मला बोलला, तू माझा नंबर तुमच्याकडे कसा आला? आता मला सांगा, याने नंबर दिला तेव्हाच मी त्याला त्याला कॉल केला ना, तसं मी करणार काय? आणि या लोकांना धडा शिकवावंच लागते, त्याच्याशिवाय यांना कळत नाही काय असतं काय नाही. तर इथं जे जे प्रोडक्ट आलेले होते ना, त्या सर्व याचा मी रिव्ह्यू व्हिडिओ केलेला आहे. तर त्याचे रिव्ह्यू व्हिडिओ मी शूट करून घेतले, ड्रेसचे, पडद्याचे वगैरे, सोफा कवर आणि सोफा म्हणजे पिलो वगैरे होते. आणि काही लोक म्हणत होते तुला हे वापरता तरी येते का? हो बाबा, मला वापरता येत नाही, कारण मा बापजन्मी माझ्या घरी पण सोफा नव्हता. हे पिलो कवर हे ते हे मिशोची देण आहे, ज्याच्यामुळं मी हे व्हिडिओ शूट वगैरे करत आहे. तर कसं आहे, मला वापरता येते की नाही किंवा मी ते वापरले आहे की नाही याला महत्त्व नाही, तर मला ते प्रमोशन येतात आणि मी त्याचा बेस्ट रिव्ह्यू देते ना, म्हणूनच मला ते प्रोडक्ट येतात, नाहीतर विनाकारण यायला कोणी पागल नाही आहे, बरोबर. तर ह्या व्यक्तीची आज मला काढायची होती आणि मी त्याला भरपूर कॉलवर सुद्धा बोललेली आहे. नंतर त्याने मला कॉल करून काय विचारलं की तुला या गोष्टीचा राग आला का? आता मला सांगा, एखादा व्यक्ती या याच्या बायकोला जर कोणी लव यू पिल्लूचे मेसेज टाकले तर याला राग येणार की नाही सांगा बरं. मग असं बोलणं कितपत योग्य आहे? तो मला असा बोलला ना, म्हणून मी त्याच्यावर जास्त बारावली आणि मी त्याला शिवीगाळ केलेली आहे, प्लस त्याची कंप्लेंट पण टाकलेली आहे. माझ्या नवऱ्याने पण त्याला भरपूर कॉल केले, माझे भाऊ आहे त्याने पण त्याला भरपूर कॉल केले, परंतु सदरील व्यक्ती हा अजिबात आता कॉल उचलत नाही आहे आणि तो इन्स्टावर पण नाही आहे. आणि माझं एकच म्हणणं आहे की अशा लोकांना हे सुचली पाहिजे. आणि हे घाण वा म्हणजे फैल पसरवण्यासाठी अशा काही लेडीज जबाबदार आहे ना की ज्या सोशल मीडियावर मदतीसाठी याच्या त्याच्यासाठी स्वतःचा नंबर व्हायरल करतात आणि याला भाऊ बनू दे, त्याला भाऊ बनू दे, याला मदत मागू दे, त्याला मदत मागू दे. आणि माझं तसं काही नाही आहे. मी जर मदत मागितली ना तर फक्त माझ्या मैत्रिणींना मागते आणि माझी कॉलेजसुद्धा मैत्रिणीचीच आहे. तर हॅलो, आता मी इन्स्टाचा डी एम चेक करत होती तर कोणीतरी किरण मोरे आहे, त्यांनी मला त्याचा नंबर दिलेला आहे आणि त्याची खूप इच्छा आहे माझ्याशी बोलायची. I love you Jaan, please reply me and love you पिल्लू. एवढं तर प्रेमाने माझ्या नवराही माझ्यासोबत बोलला नव्हता. परंतु ह्या व्यक्तीचं लग्न झालेलं आहे, मस्त मुलगी आहे, सर्व काही व्यवस्थित आहे. आता या लोकांना कसं वाटते, सोशल मीडियावर जर कोणत्या स्त्रिया नवऱ्याशिवाय राहत असेल तर मग त्या कोणालाही रिप्लाय देतात. अरे बापा, मी ना रूपानं सुंदर नाही, शरीर माझ्याजवळ काहीच नाही, तू कशाला माझ्या मागं लागतं रे राजा? तुम्हाला का सोशल मीडियावर फिरणाऱ्या किंवा व्हिडिओ टाकणाऱ्या लेडीज सर्व सारख्या चांगल्या दिसतात का? आणि तुझ्या धम्मक आहे ना मला बोलायची, चल तुला नंबर आता मी कॉल लावत आहे आणि हा व्हिडिओ जरूर बघायचा तू. लावूया आपण त्याला फोन, कंटिन्यू बनून राहा, कारण यांची कशी घालावं लागते, नाही तर यांना म्हणजे प्रत्येक मुलगीना हेच दिसते. गा गाणं बघा किती सुंदर आहे ते.
हॅलो.
हॅलो,
हा.
किरण मोरे बोलत आहे का?
हा, होय.
हा बोला.
कोण बोलतोय?
तुम्हीच तर लव्ह you पिल्लू प्लीज रिप्लाय मी असं टाकलं होतं, विसरले काय? आता उडून तर तुमचा नंबर माझ्याजवळ आला नसेल. बाबा कशाला हे केला?
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त.
बुळा दम नसतो, बुळा दम नसतो, फक्त हे करायचं. आणि याचा मी इन्स्टाला आता व्हिडिओ टाकणार आहे, याचा नंबर मी टाकून व्हिडिओ करणार आहे, कारण यांनी स्वतःहून स्वतःहून मला हे टाकलेला आहे नंबर. आणि या हे जे लोक डीएमला लेडीजला नंबर टाकतात ना, याला समजलं पाहिजे की प्रत्येक स्त्री इन्स्टावर किंवा फेसबुकवर आहे तर ती चालबाज नसते किंवा चरित्रहीन नसते. आणि या लोकांचा बाजार असाच उठवावा लागते जो की मी उठणार आहे. याचा आता व्हिडिओ टाकणार आहे नंबर सहित, आणि सगळ्यांनी याला कॉल लावा मादर चोदला की याने कशाला नंबर टाकला होता. ठीक आहे, आता मी इन्स्टाला याचा व्हिडिओ टाकते. हे बघा त्याचा पूर्ण कॉ पुन्हा कॉल आलेला आहे. हॅलो हॅलो,
हॅलो.
हा मला मेसेज केलेला ना तुम्ही, रिप्लाय मी लव्ह you पिल्लू.
हा हा होय.
हा कशासाठी केला?
राग आला का तुम्हाला?
बरं बरं, पोलीस स्टेशनला जाऊ का नंबर आणि हे घेऊन?
कशाला सोडून द्या ना, काय एवढं का तेव्हा.
कशाला राग आला तुझ्या आई बहिणीला हेच भाषा वापरतं का रे तू? इन्स्टाला लाईव्ह चालू कर माझ्या माझ्या अकाउंटवरून इन्स्टाला लाईव्ह चालू कर, या मादर चोदचा नंबर व्हायरल कर. राग आला का तुझ्या इन्स्टावर व्हायरल?
सॉरी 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 हो.
हे बघ तुझा इन्स्टाला नंबर व्हायरल करत आहे. राग आला का तुझ्या आई बहिणीला असंच बोलतो का रे मादर चोद तू?
सॉरी सॉरी बोललो ना, सॉरी
तुझा इन्स्टाला व्हिडिओ व्हायरल करते, लाईव्ह चालू कर माझ्या अकाउंटवर आणि तू चालूच राहा.
सॉरी सॉरी बोललो ना.
सॉरी नाही, तू काय बोलला? राग आला का रे मादर चोदा, तुझी अवकात आहे का रे? हा तुझ्या आई बहिणीला कोणी जर असा मेसेज टाकला का तू हेच बोलशील का तुला राग आला का म्हणून?
जाऊ जाऊ दे, सोडून द्या ना, जाऊ दे, सॉरी.
सोडून कशाला देऊ? कशाला सोडून देऊ?
अहो जाऊ द्या ना आता, जाऊ दे, सॉरी बोललो ना, सोडून द्या ना.
सोडून देणार नाही तुला. आता दहा मिनिटात पोलीस स्टेशन मधून कॉल येणार. मला राग आला की नाही हे तुला आता पोलीस सांगतील.
अहो नाही, तसं नाही बोललो, सॉरी ताई, असू दे ना, सोडून द्या ना ताई.
नाही नाही, राग आला का म्हणजे तुझ्या तू तू तुझी कोण आहे रे?
सॉरी.
मी मादरचोद कोण आहे तुझी? मी कोण आहे?
अहो ताई, सॉरी सॉरी बोललो ना, सॉरी बोललो ना.
तू सॉरी नंतर बोलला. तू काय बोलला आधी? तुला राग आला का?
अहो असं नाही, तुम्हाला राग आला का बोललो, असं बोललो मी.
राग आला म्हणजे तुझ्या, मला सांग, तुझ्या बायकोला मादर चोदा कोणी लव्ह यूचा मेसेज टाकेन तर तू ते- त्याची आरती करणार आहेस का रे?
असू दे ना, सॉरी सॉरी बोललो ना, सॉरी.
का बरं? का बरं? का बरं सॉरी? का बरं? माझा मोबाईल आण दुसरा. तू जर फोन कट केला तर लक्षात ठेव, पोलीस स्टेशनला नंबर लाईव्ह चालू कर माझी. ह्या मादर चोतला लाईव्ह वर बोलायला लावते आता.
अहो ताई, सॉरी बोललो ना, सॉरी बोललो, सॉरी बोललो ना ताई मी.
सॉरी नाही, तू जर कॉल कट केला तर तुला सांगते, पोलीस स्टेशनला जाणार आहे मी.
अहो ताई, सॉरी बोललो ना, समजून घ्या ना, असू दे ना.
नाही नाही, तू का बोलला मला?
Please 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 sorry ना ताई, प्लीज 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 बोलतो ना, सॉरी.
का बोलला तू मला? तू का बोलला? तू काय बोलला? तुला राग आला काय? माझ्या नवऱ्याला तुझा नंबर देते मी.
अहो तुम्हाला राग आला असं बोललो, तुम्हाला राग आला का असं बोललो, प्लीज मी समजून घ्या मला प्लीज.
अरे मादर चोदा, तुझा नंबर माझ्या नवऱ्याला देतो, कॉल उचल तू फक्त आता. तुला काय वाटलं रे, नवऱ्याचा आणि माझा वाद सुरू आहे म्हणून तुझ्यासारख्या कुत्र्यांना मी पा- बिस्किट टाकणार म्हणून?
सॉरी बोललो ना ताई, सॉरी. अहो नाही होत, सॉरी बोललो ना, सॉरी बोललो, राहू दे, सोडून द्या, सॉरी प्लीज.
आ का सोडून देणार? का सोडून देणार? तुझ्या आडव्यात गेली होती का मी? तुला मी आमंत्रण द्यायला आली होती का मला लव्ह यूचा मेसेज टाक म्हणून?
नाही नाही
अरे मादर चोदा, कुठं राहतो तू ते सांग लवकर.
नाही नाही, सॉरी बोललो ना, sorry, please sorry, please sorry बोललो ना,
कुठं राहतो ते सांग लवकर सांग, नाही तर आताच पोलीस सॉरी ने मला तुझा ऍड्रेस लागणार आहे, नाही तर तू बघ, तुझ्या बायकोपर्यंत व्हिडिओ पोहोचवते मी.
प्लीज बोललो ना, सॉरी बोललो ना प्लीज. अहो प्लीज सॉरी बोललो मी ताई, सॉरी बोललो ना मी, सॉरी बोललो.
तुझं लग्न झालेलं आहे ना? लग्न झालेलं आहे ना? सॉरी बोलू नको, नंबर तर तुझा व्हायरल करणारच आहे मी. तुला लय शोक आहे ना? तुझ्या बायकोला माहित पडू दे की लोकांना, मायांना कसा मेसेज करतो तू.
अहो नाही हो ताई, सॉरी, मी ताई बोलतो, सॉरी बोलतो, सॉरी प्लीज, सॉरी प्लीज सॉरी.
ताई कशाला बनून आला तू? सुरुवातीला तू काय बोलला? तुला राग आला काय?
असू दे ना.
तुझी काय मी ठेवलेली आहे का रे मादर चोदा?
अहो तुम्हाला राग आला नाही होत आहे, तुम्हाला राग आला का असं बोललो, तुम्हाला राग आला का ताई, सॉरी बोललो.
म्हणजे राग आला का म्हणजे मला काय आनंद झाला का? आनंद झाला मला या गोष्टीचा की तुम्हाला लव्ह you बोलून आला?
नाही, सॉरी बोललो ताई, असू दे, सॉरी प्लीज. बरं ताई, सॉरी ना, सॉरी प्लीज, सॉरी, जाऊ दे ना, असू दे, माफ करा ना.
कशाला सॉरी? मी सॉरी, हे बघ, मी कोणाच्या आडव्यात जात नाही आणि आडव्यात माझा आला की मी त्याला सोडत नसते.
ताई बघा, देव माफ करतोय, ऐका, देव देव माफ करतोय, देव माफ करतोय, तुम्ही करणार नाही?
तुझा नंबर मी व्हायरल करणार आहे. हे बघ, मी अरे देव तर मी देवाच्या वर आहे. मी नवऱ्याला माफ करत नाही, तू कोण आहे रे मादर चोद?
असू दे ना, असू दे, प्लीज प्लीज प्लीज, सॉरी ताई, प्लीज प्लीज.
प्लीज नाही, मी तुझा नंबरही व्हायरल करणार आहे. नंबर घ्या व्हिडिओ मध्ये हा. आणि व्हिडिओ कॉल माझा चालू आहे, ऑन the way. हा व्हिडिओ सुटणार आहे इन्स्टावर. बरोबर नंबर घ्या मादर चोदाचा. हा नंबरवर कॉल करा आणि याच्या बायकोपर्यंत हा नंबर पोहोचवा. सगळ्यांना माझी रिक्वेस्ट आहे, माझ्या इन्स्टाच्या आणि फेसबुकच्या बहिणींना, भावांना, की हा नंबरवर कॉल करा आणि पोलीस स्टेशनला द्या.
तर हॅलो, हा कि किरण जो व्यक्ती आहे ना, यांनी मला इन्स्टाला डी एम केले होते, बरोबर. आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आता तुम्ही बघताय की पुण्यामध्ये पण स्वारगेटमध्ये काय घडलेलं आहे आणि सध्या मी पुण्यातच आहे माझ्या मावशीकडे. तर न कसं आहे, मी स शक्यतो कोणाच्याच कॉमेंट्सकडे किंवा कोणाकडे लक्ष देत नाही, पण तुम्हाला या लोकांना विचारायचं आहे की तुम्ही जर सोशल मीडियावर कोणत्या महिला आहे डायरेक्टली त्यांना लव यूचे मॅसेज करता, लव यू पिल्लूचे मॅसेज करता, डायरेक्ट नंबर देता. तुमच्या जर बायकोने असं कोणाला नंबर देत फिरलं तर तुम्हाला सहन होणार का? नाही होणार. मग काय तुम्ही म्हणता म्हणून आम्ही आमच्या बायकांना सोशल मीडिया यूज करू देत नाही. अरे तुमच्यासारखे पुरुष आहेत ना त्रास देणारे, म्हणून तुम्हाला माहीत आहे की आपणच तर दुसऱ्यांच्या बहिणींना, दुसऱ्यांच्या बायकोंना लव यू पिल्लू असे तसे मेसेज टाकतो, नंबर देत फिरतो, तर आपली बायको पण हेच करत असणार, कारण चुकी तुमच्यात आहे ना, म्हणून तुम्ही असे करता, बरोबर. मग नंतर मी त्या व्यक्तीला कॉल लावला, मग मी म्हटलं बोला ना, म्हटलं काय आहे, तुम्हीच मला नंबर दिलेला आहे असं तसं. तर त्या व्यक्तीने तो श श म्हणजे तेव्हा घरी असणार आहे म्हणून त्याने माझा कॉल कट केला. कॉल कट करून मग दोन मिनिटांनी त्याने पुन्हा मला कॉल केला आणि मला म्हणतो तो, मी एवढी म्हणजे रागावण्याचं एकच कारण आहे, त्या किरण्याने जर मला त्या किरण्याने जर मला असं म्हटलं नसतं ना की बाबा तुला राग आला काय, म्हणजे तू खुशाल एखाद्या व्यक्तीला लग्न झालेल्या दोन मुलाच्या आईला तू खुशाल लव यूचे मेसेज टाकतं, लव यू पिल्लूचे मेसेज टाकतं, अजून म्हणतं तुला राग आला का, अरे तू समोर आला असताना किरण्या तुझं तोंड फोडून टाकलं असतं मी, लक्षात ठेव. आणि याचा नंबर मी व्हायरल केलेला आहे, मी स्वतः सांगत आहे, मी व्हायरल केलेला आहे. याला भरपूर लोकांचे कॉल जात आहे, माझ्या नवऱ्याने सुद्धा याला कॉल केला, माझ्या भावाने सुद्धा याला कॉल केला. तुला काय वाटते मी जर व्हिडिओ टाकते हे ते आहे तर म्हणजे माझा नवरा माझ्याकडे लक्ष देत नसणार आहे, असं तसं नाही आहे. तो वेळेवेळेवर बरोबर लक्ष पण देतो आणि लक्ष घालतो पण. मग का तू त्याचा कॉल नाही उचलला, का तू कोणाचे कॉल नाही उचलत आहे? पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा मी तुझा नंबर दिलेला आहे. हां, तर आता भोग तुझे कारनामे तू भोग. याच्यानंतर तू दहा दहा विचार करशील किरण्या, कोणत्या स्त्रीला आपण कसा मेसेज करायचा. हे हरामखोरच असतात लोक, हे जे किरण्या नावाचे व्यक्ती असतात ना, हे हरामखोरच असतात. यांना ना आग असते दहा महिलांना फसवायची, हे करायची ते करायची, बरोबर ना. तर असो, बस एवढंच मला अपडेट द्यायची होती की ह्या व्यक्तीने मला असे मेसेज केले होते. आणि त्याच्यावर एक बाई म्हणते एवढी तू का सुंदर आहे, तर बाई मी सुंदर दिसायला नाही दिसायला नाही आहे आणि माझ्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये फक्त महिलाच आहेत, मला फॉलो करणाऱ्या पण पंच्याहत्तर टक्के म्हणजे पंच्याण्णव टक्के महिलाच आहेत आणि माझ्या मोबाईल लिस्टमध्ये पण सर्व महिलाच आहेत. मी शक्यतो पुरुषांशी मैत्री पण करत नाही, मी कोणाला भाऊ पण मानत नाही आणि मी कोणाच्या पुरुषाच्या कॉन्टॅक्टमध्ये पण राहत नाही. मानलेला भाऊ नाही ना काही नाही, तर सगळे भाऊ साथ नाही देत, हे मानलेला भाऊ कुठं साथ देणार आहे का? त्याच्यामुळं मी ना कोणा मानलेला भाऊ ठेवत ना कोणता मानलेला मित्र ठेवत, बरोबर. तर माझ्या नांदाला अजिबात लागायचं नाही. ते आलतू फालतू मुली नाही आम्ही सोशल मीडियावर कोणालाही नंबर देत फिरतीन, कोणालाही भाऊ मानत फिरतीन, तशामधली मी नाही आहे. त्याच्यामुळे माझ्या जर प सोबत पंगा घेतला तर मी तुम्हाला कायदेशीर दणकाच दाखवणार. ठीक आहे किरण मोरे, तर आता लक्षात ठेव आणि नीट आणि व्यवस्थित राहा. आणि जो मोबाईल बंद करून ठेवला ना तो चालू कर एकदा, म्हणजे तुला कळेल काय काय झालं तुझ्यासोबत. ठीक आहे, तर चला सावध राहा, सतर्क राहा. Bye bye.